सजग असलेलं एकमेव व्यक्ती भारत न्यूज फोर्टी फोर बातमी बघा सगळ्यांचं स्वागत आहे पण एक लक्षात घ्या या मेळाव्याची तयारी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोनच पक्ष करत आहेत बाकी सगळ्यांना खुलं निमंत्रण आहे आणि त्या खुल्या निमंत्रणानुसार जे येतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करू गेल्या चार दिवसापासून शिवसेनेचं आमचे सहकारी मनसेचे प्रमुख लोक हे सगळे त्या तयारीसाठी मैदानात आहेत की हा मेळावा यशस्वी व्हावा लोकांची कोणती गैरसोय होऊ नये खास करून लोकांचं आकर्षण जे आहे महाराष्ट्रातल्या ते उद्धव आणि राज ठाकरे ते एकत्र एका मंचावर येतील आणि महाराष्ट्राला एक संदेश देतील हा एक आनंदाचा असा एक क्षण सगळ्यांसाठी आहे असं वातावरण आहे त्याच्यामुळे आता इतर लोक जर त्यांना हा क्षण पाहायचा असेल तर त्यांनी यायला पाहिजे महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये बराच काळानंतर लोकांना असं वाटतं की एक नवीन पाडवा नवीन दसरा असा धरण उगवणार असेल आणि लोकांची ती भूमिका असेल स्वागताची तर जास्तीत जास्त लोकांनी सर्व पक्षातल्या मराठी लोकांनी आणि नेत्यांनी उपस्थित राहावं असं आमचं खुलं आव्हान आम्ही केलेलं आहे आणि त्यासाठी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सहीची निमंत्रण पत्रिका ही सर्वत्र गेले दीपक पवार जे आहेत शालेय अभ्यास कृती समिती संघटना अध्यक्ष त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा विजय उत्सव करावा इतका मोठा हा आपला विजय नाही

त्यांचा संघ परिवाराशी संबंध आहे त्यांना राज्यात देशाचं उपराष्ट्रपती व्हायचं होतं आणि संघ त्यांच्यासाठी प्रयत्न करत होता त्यांचं नाव यावं म्हणून अशा व्यक्तीला पुन्हा एकदा जेव्हा एका महत्वाच्या महाराष्ट्रातल्या समितीच्या अध्यक्षपदी नेमलं जातं तेव्हा लोकांच्या मनात संशय हा येणार आहे तो आमच्या मनात आहे अर्थात या समितीच्या अध्यक्षपदी नरेंद्र जाधव आले किंवा भाय्याजी जोशी आले किंवा दत्तात्रय होसबोले आले हां तरी महाराष्ट्र या समितीचा कोणताही अहवाल स्वीकारणार नाही आम्ही उलथवून लावू हे राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही महाराष्ट्रानं ना आपली ताकद दाखवलेली आहे आणि यापुढे अशा प्रश्नावर हिंदी सक्तीच्या प्रश्नावर किंवा मराठीवरील अन्यायाच्या प्रश्नावरती आम्ही आमची ताकद दाखवू पण राऊसाहेब असं मानावं का की जुलै हा महाराष्ट्राच्या वाटचालीचा एक अत्यंत महत्वाचा दिवस असून प्रत्येक वर्षी पाच जुलै हा मराठी एकीकरण दिवस किंवा मराठी विजयोत्सव म्हणून दोन्ही पक्ष मग शिवसेना युबिटी असेल किंवा मनसे असेल दोन भावांच्या एकजुटीचा ही दिवस म्हणून पाच जुलै तरी यापुढे बघितलं जाईल असं कोणी जाहीर केलंय का नाही ही परंपरा सुरू होईल बारवा आणि दसरा नह आधी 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 पाच जुलैला एकत्रित कार्यक्रम होऊ द्या त्या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या आस्वाद घ्या आणि त्यानंतर आम्ही पुढची पावलं काय आहेत ते आम्ही पाहू ना महाराष्ट्राच्या हितासाठी पण दोन्हीही ठाकरे बंधूंनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहिला पाहिजे नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील ही माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची परखड भूमिका आहे आणि आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या भूमिकेला बांधील आहोत राऊत कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असेल कारण आता कार्यक्रम अवघ्या काही तासांवर आलेला आहे कोण भाषण करणार आहे कोणाचं म्हणजे प्रोटोकॉल काय आहे कोणाचं भाषण आधी होणार आहे समारोपाचं भाषण कोणाचं होणार आहे असं का सगळं काही ठरलं आहे काही गरज नाही सगळं सांगण्याची यात प्रोटोकॉल कसला आला म्हणजे क्रम काय काय कशा करता पाहिजे क्रम तुम्हाला आणि क्रम लावून तुम्ही काय लोकांना सांगणार आहात व्यासपीठावरती कमीत कमी गर्दी असावी व्यासपीठावरती जे मुख्य आकर्षण आहे माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेच असावं आणि लोकांनी तुफान गर्दी करावी आणि विजय जल्लोष साजरा करावा याच्या पलीकडे कोणताही प्रोटोकॉल नाही भाजप नेते असं म्हणत आहे की दोन भाऊ एकत्र आल्याने काही तसं विशेष फरक पडणार नाही काल नारायण राणेंनी तेच म्हटलेलं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फार फरक पडणार नाही वीस अधिक शून्य हेच त्यांचं समीकरण आहे नारायण राणेंनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं हा त्यांचं ही त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र गांभीर्यानं पाहत नाही ज्या व्यक्तीनं दोन तीन वेळा पक्ष बदललेला आहे जी व्यक्ती स्वतःचा पक्ष चालवू शकली नाही जी पक्षी जी व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली त्या काँग्रेस पक्षाला शिव्या घातल्या भाजपात गेले तिथेही त्यांचं नीट जमत नाही सुरुवातीच्या काळापासून शिवसेनेमध्येही त्यांनी शेवटी शेवटी गोंधळ घातला अशा व्यक्तींवरती तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र फार गांभीर्याने घेतो का यांना अजिबात घेत नाही हे सगळे भाजपात गेलेला प्रत्येक मराठी माणूस हा महाराष्ट्राचा शत्रू ना आहे त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र ह्याच्यावर प्रवचनं जोडण्याचा कोणालाही अधिकार नाही नारायण राणे यांनी सुद्धा भाजपात जाऊन कोकणातल्या मराठी माणसाचं नुकसानच केलेलं आहे सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे आणि सगळे आपली चामडी वाचवायला पक्ष बदलत नाहीत काही स्वाभिमानी लोक आजही आहेत की राहतील शेवटपर्यंत म्हणून हा महाराष्ट्र टिकेल तुम्ही आहात म्हणून महाराष्ट्र नाही आणि भाजपा आहे म्हणून महाराष्ट्र नाही ते लक्षात घ्या तुम्ही तुमचा जरा वयाचं भान राखा तुम्ही कोट वगैरे घालता टाय वगैरे लावता म्हणून तुमचं लोक ऐकत नाहीत भविष्यात कळेल कोण काय आहे ते पदाधिकारी भाजपमध्ये जाणार आहे त्यासंदर्भात ट्विट केलं नाही गंमत आहे राऊत साहेब राऊत का होते की पहिले बडगुजर नंतर विलास शिंदे आणि आता आठवडाही झाला नाही ज्यांच्या नेमणुकीला असे मामा राजवाडे हे भाजपमध्ये जात आहेत नुसतं गंमत आहे भारतीय जनता पक्षाची भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं एक तुम्हाला मी क्रम सांगतो चार दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला सुनील बागुल मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी गुन्हा का, पदा का नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते हां त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते संपत्तीची मागणी करते हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुकी केली असं म्हणतात हे भारतीय जनता पक्षानं सुद्धा केलं आहे त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत इतर पक्षांनी सुद्धा केलेलं आहे ते नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचार हा काही तीनशे सात वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाहीये हा विनयभंग तीनशे सात हा खुनाचा प्रयत्न खून पोलिसांनी या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले हा अत्यंत गंभीर स्वरूपाचे खुनाचा प्रयत्न रॉबरी अमुक अमुक आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि चार दिवस पोलिसांचा ससमेरा टाळण्यासाठी फरार झाले म्हणजे भाजपच्या भाष्य तिकडे गुन्हेगार फरार झाले पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटीसिपेटरी जामीन मिळू नये म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये आता हे फरार गुन्हेगार त्यां भाजपच्या भाषेमध्ये आमच्या भाषेत नाही हे सगळे फरार गुन्हेगार आज दहा वाजता मी असं ऐकलं आहे की भाजपात गिरीश महाजन यांचं उपस्थित सामील होत आहेत पोलिसांना मिळत नाहीत पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे यांच्या बाबतीत तेच झालं गुन्हा दाखल केला त्यांच्यावर दबाव आणले गेले त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता ते भाजपमध्ये हे चार त्यांच्यावरचे आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर जे फरारी आहेत हे सगळे लोक आज भाजपात सामील होते तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा की अशा प्रकारे सत्तेचा वापर पोलिसांचा वापर माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे आता तुम्ही काय कारवाई करणार हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत आता तुम्ही त्यांना काय सत्ता का। काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून शंभराच्यावर लोक नाशिकच्या आयुक्तांना भेटले लक्षात घ्या आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार हे भाजपात सामील होत आहेत या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय देवेंद्र फडणवीस यांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे आहे का हिंमत अशा पद्धतीनं एक दिवस पहलगावमधले जे अतिरिक्त आहेत चार जे सापडत नाहीये सव्वीस जणांची हत्या केली त्यातले अनेक आमच्या महाराष्ट्रातले आहेत हे पाच सहा अतिरिक्त सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील आपल्याला कळणार नाही कुठे गेले सापडत नाहीत भाजपमध्ये गेले ही भाजपचं कॅरेक्टर आहे तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय कसे गेले म्हणून हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं हा प्रश्न विचारा सीमा हिरे भाजपचे आमदार त्यांनी काल विधानसभेत एक प्रश्न विचारला अभ्यास करा त्याचा भाजपमध्ये कोणाकोणाला प्रवेश आहे भाजपमध्ये आता चारित्र्यवान माणसांना प्रवेश नाही तुम्ही बलात्कार विनयभंग भ्रष्टाचार घोटाळे चोऱ्या दरोडे हे गुन्हे असलेलं सर्टिफिकेट घेऊन या मगच तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश मिळेल असं त्याने बहुतेक आचारसंहिता केलेली दिसते अर्थात ठीक आहे भाजपची डी गँग झालेली आहे म्हणजे डरपोक लोकांना घेण्याची गँग सगळे डरपोक हे डी गँग ते झालेले आहे इथे डी गँग म्हणजे दाऊदची आणि केंद्रामध्ये डी म्हणजे डरपोक लोकांची ही डी गँगमध्ये सगळे गेले त्यांना त्यांचं जे काय पुढलं आयुष्य आहे हे कला ठरव हे पोलीस तर आमचे नाही एस आय टी आमचे नाही आपणच ती स्थापन केली होती आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे युवा नेते मंत्री म्हणून नेते म्हणून उत्तम काम करतात त्यांचं नेतृत्व खच्ची करण्यासाठी या सगळं षडयंत्र रचलं गेलं त्यांना बदनाम करण्यात आलं शेवटी सत्य समोर येत आहे आपल्याच माध्यमातून आता काय करणार सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागायला त्यानंतर तो कोणते नारायण राणेंचा एक मुलगा आहे बा मंत्री एवढा आहे बागा तो तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे ज्या ज्या कोणी आरोप केले आणि बदनामे केली प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करता बदनाम करता आणि त्यासाठी सत्ता आणि यंत्रणेचा गैरवापर करतात लक्षात ठेवा डाव उलटला जाईल केव्हा तरी तुमच्यावरच तुम्हाला सुद्धा ह्याच्यातूनच जावं लागेल जा। तेव्हा आम्ही पाहू अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास